देशाला नशामुक्त बनवण्याच्या मोहिमेला आणखी एक मोठे यश प्राप्त झाले आहे. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एका आंतरराज्यीय ड्रग सिंडिकेटचा पर्दाफाश करत कोट्यवधी रुपयांच्या एम डी ड्रग्ज जप्त केले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये सुरू असलेले हे धोकादायक ड्रग उत्पादन नेटवर्क त्यावेळी उद्ध्वस्त करण्यात आले, जेव्हा ठाण्यापासून अयोध्येपर्यंत पोलिसांनी पाच दिवसांची गुप्त नजर ठेवल्यानंतर मोठा ऑपरेशन राबवला. ठाण्याच्या मुंब्रा परिसरात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सतरा एप्रिल रोजी तीनशे छत्तीस ग्राम एम डी ड्रग्जसह आरोपी देवेश शर्मा याला अटक करण्यात आली. चौकशीत समोर आले की एम डी ड्रग्ज त्याला उत्तर प्रदेशातील अयोध्येचा रहिवासी मोहम्मद कयूम याने पुरवले होते. इथूनच ऑपरेशनचा पुढचा टप्पा सुरू झाला. पोलिसांची विशेष टीम अयोध्येला रवाना झाली, जिथे कयूमच्या कपड्यांच्या दुकानाच्या आडून चालवले जात असलेल्या गुप्त ड्रग फॅक्टरीचा पर्दाफाश झाला. सत्तावीस एप्रिल रोजी उत्तर प्रदेश स्पेशल टास्क फोर्सच्या मदतीने त्या दुकानावर छापा टाकण्यात आला आणि घटनास्थळावरून आठशे बारा ग्रॅम एम डी ड्रग्ज, रसायने व उत्पादन साहित्य जप्त करण्यात आले. यावेळी मुख्य सूत्रधार कय्यूम आणि त्याचा सहकारी बिपिन पटेल यांना अटक करण्यात आली. आरोपी बिपिन पटेल हा एम एस सी केमिस्ट्री आहे आणि तो मध्य प्रदेशात आधीच ड्रग्ज प्रकरणात वॉन्टेड आहे. तर मुख्य आरोपी कय्यूम याच्यावर याआधी हत्या करण्याचा प्रयत्न आणि एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. या कारवाईत पोलिसांनी एकूण एक किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त केल्या, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत दोन कोटी तीस लाख रुपयेपेक्षा जास्त आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने सतरा एप्रिल रोजी मुंब्र्यामध्ये अ, एक इसम हा एम डी विकण्यासाठी, एम डी हा अंमली पदार्थ विकण्यासाठी येणार होता अशी अ, नार्कोटिक्सच्या आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली, गोपनीय माहिती. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे P I Maske, P S I Bhosale, P S I Keni, A P I Gavit अ, या आणि त्यांच्या टीमने अ, सापळा लावून त्याच्यामध्ये देवेन शर्मा या इसमाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून आपल्याला तीनशे छत्तीस ग्रॅम अ, एवढा एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला, ज्याची किंमत सदुसष्ट लाख वीस वीस हजार रुपये आहे. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याचा तपास पी एस आय केनी करत होते. त्या तपासामध्ये अ, सर्वच अ, अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी आहेत अ, त्यांनी त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं, त्या गुन्ह्याचा अधिक सविस्तर अ, बारकाईने तपास केला, ज्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा एम डी पदार्थ हा उत्तर प्रदेशमधून अ, आला होता. त्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास केला, त्या अ, मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये ए पी I Nilesh More यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अ, ह्या एम डी बनवणाऱ्याची अ, जी फॅक्टरी आहे, कारखाना आहे, जिथं हा एम डी पदार्थ बनवला जातो, त्याचा त्यांनी अ, शोध लावला. तपासामध्ये तो कारखाना सोहावल, अ, जिल्हा अयोध्या, उत्तर प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं पी एस आय भोसले आणि त्यांची टीम ए सी पी क्षीरसागर आणि पी आय मस्के यांच्या मार्गदर्शनामध्ये रवाना झाली. अ, त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये स्थानिक अ, तिथलं जे पथक आहे, एस टी एफ स्पेशल, त्याची टीम जी आहे, स्पेशल टास्क फोर्स, याची आपण मदत घेतली. त्या अनुषंगानं आमचे पी एस आय भोसले आणि त्यांच्या टीमनं वेषांतर करून, त्यानंतर रेकी करून आणि आ- अधिक अ, गोपनीयरित्या माहिती घेऊन सदरच्या कारखाना किंवा एम डी बदल बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याचा शोध लावला. जो कारखाना किंवा एम डी पदार्थ बनवण्याचं ठिकाण आहे ते मोहम्मद कयूम मोहम्मद युनुस हाशमी याचं सोहावल या ठिकाणी कपडे विक्रीचं दुकान आहे. त्या दुकानाच्या पाठीमागच ते एम डी बनवत होते किंवा त्यांचा कारखाना किंवा बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याच्या दुकानाच्या पाठीमागच होतं. त्या अनुषंगानं स्थानिक एस टी एफच्या मदतीनं तिथे छापा कारवाई केली. त्याचबरोबर त्यानंतर ए पी I Jagdish Gavit आणि त्यांची टीम देखील आम्ही रवाना केली आणि तिथं जे एम डी पदार्थ बनवण्याचा जो कारखाना आहे त्याचे जे बनवण्याचे जे काही साहित्य आहे, इक्विपमेंट्स आहेत, इतर जे काही केमिकल्स वगैरे आहेत ते सर्व आम्ही कायदेशीर पंचनामा करून ताब्यात घेतलं. त्या अनुषंगानं उत्तर प्रदेशमधून मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल या दोन आरोपींना अटक घेऊन पुढची कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे. सध्या देव देवेन शर्मा हा जो आरोपी आहे तो न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी झालेली आहे आणि मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल यांना तीन मे पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे. मोहम्मद कयूम याच्यावर पूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत. एक उत्तर प्रदेश मध्ये दोन आणि मीरा भाईंदर या ठिकाणी एक गुन्हा दाखल आहे. बिपिन पटेल हा मूळ राहणारा गुजरातचा आहे, त्याच्यावर गुजरातमध्ये एक आणि मध्य प्रदेशमध्ये एक असे दोन गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील अधिक तपास करत आहोत.
तर आरोपीवरती जे दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल आहेत हे संपूर्ण अंमली पदार्थ वरतीच आहे की इतरही कुठले गुन्हे आहेत?
मोहम्मद कयूमवर दोन अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि बिपिन पटेल याच्यावर देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याने गुन्हे दाखल आहेत.
सर, वारंवार मुंबईमध्ये अशा प्रकारे जे आहे अंमली पदार्थ विक्री केली जात आहे. त्याचबरोबर पोलिसांनी आतापर्यंत जवळजवळ माझ्या माहितीनुसार दोन ते तीन वेळा उत्तर प्रदेशवरून फॅक्टरी जी आहे या सील केलेलं आहे. नेमकं कशा प्रकारचं हे यांचं कनेक्शन आहे की युपीवरून डायरेक्टली इथे सप्लाय होतो आणि त्यामध्ये अजून कोणी असण्याची शक्यता आहे?
या अनुषंगाने आतापर्यंत आपण तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि जे मूळ ठिकाण आहे जिथं कारखाना होता एम डी बनवण्याचा ते कारखाना देखील आपण कायदेशीररित्या पंचनामा करून सील केलेला आहे, तिथलं सर्व साहित्य जप्त केलेलं आहे. या अनुषंगानं पोलीस आयुक्त आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी कुठं असे अंमली पदार्थ विक्री होतात त्याचा आम्ही मुळापर्यंत किंवा अधिक सखोल तपास करून एम डी किंवा अशा प्रकारचे जे अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आहेत, तयार करण्याचे कारखाने आहेत त्या ठिकाणी पोचून अधिक प्र प्रभावीपणे आणि परिणामकारक अशी कारवाई आम्ही करतो.